तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का अमेरिकेमध्ये सेटल असेल आणि तो सुद्धा लग्नासाठी अमेरिकेमध्ये सेटल असणारी मुलगी सुद्धा असेल तर आठवणीने तर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याला लग्न जोडण्यासाठी सहकार्य करा नमस्कार मी ऍडव्होकेट शिवराज जाधव देशातील एक विश्वसनीय व रजस्ट वधूर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधूर केंद्रामध्ये तुमचं स्वागत करतो आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात मुलीचे जन्मवर्ष आहे एकोणीशे अठ्ठ्याण्णव उंची मुलीची पाच फूट तीन इंच आहे शिक्षण मुलीचं मास्टर इन आय टी मधून झालेला आहे यू एस मधूनच त्यांनी शिक्षण ते केलेलं आहे तसेच ती मुलगी मध्ये एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करत आहे मुलगी वॉशिंग्टन येथे सेटल आहे वार्षिक एक करोड चाळीस लाख एवढं मुलीला पॅकेज आहे मुलीच्या कुटुंबात आई वडील आणि बहुस त्यांचा परिवार आहे मूळ हे पुणे जिल्ह्यातले रहिवासी आहे त्यांच्या अपेक्षा आहे की जो को मुलगा असेल तो भारतातील कोणत्याही जिल्ह्यातला असेल तरी त्यांना चालेल फक्त तो मुलगा मराठा काठ मधील असावा आणि तो मुलगा युएस मध्ये फेटल असावा किंवा त्या मुलाची युएस मध्ये सेटल होण्याची इच्छा असावी आणि मुलीचं जे वार्षिक पॅकेज आहे त्या पॅकेजच्या जवळपास त्या मुलाचं सुद्धा पॅकेज असावं अशी त्यांची अपेक्षा आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का युएसए मध्ये फेटर असेल आणि तो जर का या अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जोडण्यासाठी सहकार्य करा आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील मुलींची सगळ्या असतात उच्च शिक्षित मुलां मुलींची भरपूर प्रमाणात सगळ्या आहेत त्यामुळे लग्नासाठी तुम्ही जर काय शंभर टक्के विश्वसनीय मजूर केंद्र शोधत असाल प्रथम लग्न असेल पुनर्विवाह असेल किंवा अपंग असेल तर आजच तुम्ही आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राशी संपर्क करा नाव नोंदीविषयी माहिती घेतली नसेल तुम्हाला स्क्रीनवर ते नंबर दिसत आहेत त्या नंबरवर सकाळी दहा ते पाच वेळेमध्ये फोन करा आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदीची माहिती घ्या आणि ती जर का माहिती तुम्हाला योग्य वाटली तर आजच तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नावरून करा नाव तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटू सुद्धा करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर तुमचा बायोटा फोटो पाठवून नावणी करू शकता तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये तो पण रस्ता घेतो धन्यवाद जय शिवराय